नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठामध्ये वाहन चालक पदासाठी निघालेल्या भरतीबाबत थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाच्या आस्थापनेवर वाहन चालक पदाच्या एकूण 5 रिक्त व पुढील 2 वर्षात 3 रिक्त पदे होणार आहेत. अशी एकूण 8 रिक्त पदे व 2 उमेदवाराची प्रतीक्षा यादी तयार करण्यासाठी ही जाहिरात निघालेली आहे. मित्रांनो, सदर जाहिरात 2 वर्षाच्या कालावधीसाठी वैध राहील. तसेच मित्रांनो, या पदासाठी मेट्रिक्स वेतन असणार आहे S10मध्ये 29,200 ते 92,300 अधिक नियमानुसार इतर भत्ते राहतील. मित्रांनो, पात्रता असणार आहे बघा, वयोमर्यादा असणार आहे खुल्या प्रवर्गासाठी 21 ते 38 वर्ष, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय तसेच महाराष्ट्र शासनाने निर्देशित केलेल्या विशेष मागासवर्गीय उमेदवारांसाठी 21 ते 43 वर्ष असणार आहे. तसेच विहित मार्गाने अर्ज करणाऱ्या न्यायालयीन तसेच शासकीय कर्मचाऱ्यांसाठी 21 ते कमाल वयोमर्यादा लागू असणार आहे. तसेच मित्रांनो, उमेदवार 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच त्या उमेदवारास मराठी, हिंदी भाषा लिहिता, वाचता व बोलता येणे आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, त्या उमेदवाराकडे हलके वाहन चालवण्याचे परवाना, ड्रायव्हिंग लायसन्स असणे आवश्यक आहे. तसेच त्या उमेदवारास किमान 3 वर्ष हलके किंवा जड वाहन चालवण्याचा अनुभव असणे आवश्यक आहे. पुढे बघा मित्रांनो, सदर पूर्णकाळ कार्यकाळ त्याचा स्वच्छ असावा उमेदवाराचा, वाहनाची देखभाल व सर्वसाधारण दुरुस्तीचे ज्ञान असणे आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, नागपूर शहराची प्रादेशिक रचना माहीत असणे आवश्यक आहे. सदर उमेदवार शारीरिकदृष्ट्या सक्षम, सदृढ असणे व निर्व्यसनी असणे आवश्यक आहे. चारचाकी वाहन देखभाल आणि किरकोळ दुरुस्ती दोन्हीचा अधिकतम अनुभव आणि कार्यरत ज्ञान असणे आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, निवड झालेल्या उमेदवारास प्रथम वैद्यकीय चाचणी द्यावी लागणार आहे. तर पुढील पात्रता बघा, उमेदवाराकरताच्या अटी आहेत. उमेदवाराकरता उमेदवार करार करण्यास सक्षम असावा. त्याला कोणत्याही न्यायालय किंवा MPSC, UPSC अशा कोणत्याही आयोगाने परीक्षा प्रक्रियेमध्ये उपस्थित राहण्यास कायमचे काढून टाकले नसावे किंवा अपात्र ठरवलेले नसावे. असे काही नियम आहेत मित्रांनो. सदर जाहिरात मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ते आपण पाहू शकता. तसेच मित्रांनो, उमेदवाराची अल्पसूची जाहिरातीस अनुसरून प्राप्त झालेल्या अर्जांच्या संख्येनुसार उमेदवाराच्या शैक्षणिक पात्रतेनुसार गुणवत्तेनुसार अल्पसूची शॉर्टलिस्ट करण्याचे सर्व अधिकार मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाने स्वतःकडे राखून ठेवलेले आहेत. ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा याबाबत सूचना दिलेल्या आहेत. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मित्रांनो वेबसाईट दिलेली आहे bombayhighcourt.nic.in. तसेच मित्रांनो, 19 जून 2024पासून सुरू झालेली आहे, ती 3 जुलै 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सुरू राहील. तर अर्ज कसा भरावा याबाबत सूचना दिलेल्या आहेत. तर फोटो कसा अपलोड करावा याबाबतही सूचना दिलेल्या आहेत. मित्रांनो, अर्ज करण्यापूर्वी प्रथम SBI कलेक्टनुसार मधून आपल्याला चलन भरावे लागणार आहे. ते चलन किती रुपयाचे असणार आहे, तर एकूण ऑनलाईन फी नोंदणी शुल्क असणार आहे 200 रुपये. ते भरल्यानंतरच आपल्याला अर्ज करता येईल. तर इतरही काही डॉक्युमेंट दिलेले आहेत. आपले डॉक्युमेंट कोणते कोणते आवश्यक असणार आहेत. ज्या उमेदवारांना मुलाखतीकरिता बोलवण्यात येईल त्या उमेदवारांकरता असणार आहे जन्मतारखेचा पुराव्यासाठी शाळा सोडल्याचा दाखला वगैरे, शैक्षणिक पात्रता परीक्षा गुणवत्तापत्र, शैक्षणिक पात्रतेचे प्रमाणपत्र, तसेच जाहिरात प्रसिद्ध केल्यानंतर तारखेत 2 प्रतिष्ठित व्यक्तींनी चारित्र्याचा दाखला, हे खाली नमुना ब दिलेला आहे, आपण ते पाहू नंतर. तसेच वैध व प्रभावीपणे कार्यरत वाहन परवान्याची ड्रायव्हिंग लायसन्स प्रत असणे आवश्यक आहे. वाहन चालवण्याचा 3 वर्षाचा अनुभव, चारचाकी मोटार वाहन दुरुस्ती देखभालीचं ज्ञान असलेले प्रमाणपत्र, तत्सम अधिकाऱ्याने प्रदान केलेल्या जातीचा दाखला, डोमेसेल सेवा योजनेत कार्यालयीन नोंदणी केले असल्यास याचे प्रमाणपत्र असे, तसेच लहान कुटुंबाचा नमुना अ ही खाली दिलेला आहे, आपण ते पाहणार आहोत. तसेच शासकीय कर्मचारी असेल तर ना हरकत दाखला, विवाहानंतर नाव बदल झाला असेल तर विवाह नोंदणी प्रमाणपत्र किंवा शासकीय राजपत्र. तसेच मित्रांनो, आपण इतर संबंधित आवश्यक कागदपत्रे ऑनलाईन दिलेले आहेत, ती माहिती सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित आपल्याजवळ मुलाखतीला असणे आवश्यक आहे. तर परीक्षेचं नियोजन बघा कसं असणार आहे. ज्या उमेदवाराची अल्पसूचीमध्ये नावे येतील त्यांना चाळणी म्हणजे लेखी परीक्षा 20 गुणाची द्यावी लागेल. त्यासाठी उत्तीर्ण होण्यासाठी किमान 7 गुण असणे आवश्यक आहे. ही लेखी परीक्षा प्रश्नपत्रिकेमध्ये खालील विषयावर वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्न असणार आहेत. वाहन देखभाली व किरकोळ दुरुस्तीविषयक ज्ञान ह्याच्यावर प्रश्न असणार आहेत. नागपूर शहर, त्यालगतची महत्त्वाची स्थळे व इतर महत्त्वाची माहिती, तसेच सामान्य ज्ञान यावर परीक्षा असणार आहे. सदर परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेमध्ये एकूण 20 प्रश्न एक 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 गुणासाठी एक प्रश्न असणार आहे मित्रांनो. तसेच पुढील एक्झाम असणार आहे मोटार वाहन चालवण्यासंबंधी परीक्षा 10 गुणाची, यासाठी 7 गुण उत्तीर्णासाठी आवश्यक असणार आहे. तसेच मित्रांनो, पूर्वानुभव यावरही 10 गुण असणार आहेत आणि वैयक्तिक मुलाखतीसाठी 10 गुण असणार आहेत. निवड प्रक्रिया एकूण 50 गुणाची असणार आहे. आपल्याला 50% म्हणजे 25 गुण मिळणे आवश्यक आहे. तसेच मित्रांनो, इतरही सूचना दिलेल्या आहेत उमेदवारासाठी, ते आपण जाहिरातीमध्ये पाहू शकता, डाउनलोड करून वाचू शकता. आम्ही आपल्याला थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. ऑनलाईन अर्ज करण्याची मार्गदर्शक सूचनाही दिलेल्या आहेत. हे बघा, नमुना अ लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र असणार आहेत. आपल्याला आयात मुले किती आहेत, 2005 नंतरच्या मुलांची संख्या द्यायची आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, हा नमुना ब आहे, चारित्र्याचा दाखला. हेही आपण ज्यावेळेस मुलाखतीला बोलवले जाईल त्यावेळेस हा संपूर्ण चारित्र्याचा दाखला 2 प्रतिष्ठित व्यक्तीकडून घ्यायचा आहे. तर
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.